Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूरमध्ये परिचित असलेला सातपूरच्या राजाचे काल संध्याकाळी जोरदार पावसाच्या सरी कोसळत असतानाही परिसरातला उत्साह मात्र ओसांडून वाहत होता. गणरायाच्या आगमनावेळी परिसरातील रस्ते भक्तगणांनी फुलून गेले होते. ढोल ताशांचा गजर आणि पारंपरिक वाद्य मिरवणूक सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले. गणरायाचे आगमन मिरवणुकीप्रसंगी सर्व क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, धार्मिक तसेच सातपूरचा राजा मित्र मंडळाचे पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात वातावरण भक्तिमय झाले होते. या भव्य मिरवणुकीला सुरुवात मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आली. मिरवणुकीप्रसंगी आलेल्या मान्यवरांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे कौतुक करत सातपूरच्या राजा मित्र मंडळ केवळ हा उत्साहापुरता नसून सर्व कार्यातही आग्रही असल्याचे सांगण्यात आले.
त्यांना उद्यापासून जो गणेशोत्सव आपल्या सातपूरच्या राजाच्या माध्यमातून धीरजभाऊ शेळके आणि त्यांच्या सर्व टीमने ही जी उत्सव भरवला आहे त्याला सर्व मी आमदार सीमाताई हिरे आणि सर्व परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रकाशभाऊ लोंढे, इंदुमावशी नागरे, निगळताई नंदुशेठ, करणभाऊ गायकर सर्व इथे उपस्थित आहे. सातपूरचा राजा हा दरवर्षी जोर जोरदार असं त्याचं स्वागत होत असतं आणि मोठी मिरवणूक आणि सुंदर असे कार्यक्रम त्याच्या माध्यमातून होत असतात. मी पुनश्च एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
या गणरायाचा आगमन सोहळा अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी संपन्न होतोय. दरवर्षी सुद्धा सगळ्यात मोठी या सातपूरची मिरवणूक आमचे नानाजी लोंढे असतील किंवा धीरजभाऊ शेळके असतील, राजाभाऊ असतील आणि त्यांच्या सगळ्या मंडळाच्या वतीनं हा गणरायाचा उत्सव या कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून सातत्यानं अत्यंत सुंदर पद्धतीने आणि त्याचबरोबर पाऊस सुद्धा थांबलेला होता पण त्याला सुद्धा राहवलं नाही, तो सुद्धा आपल्या या ठिकाणी सहभागी झाल्या. माझ्याकडनं या मंडळाला आणि सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा.
कॉलनीमध्ये सातपूर याचं भव्य आगमन झालेलं आहे. या कार्यक्रमाला खरं तर पाऊस झाला आहे आणि पाऊस सुद्धा आलेला आहे. त्यामुळे मी या मित्रमंडळाला आपल्या सगळ्यांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो. असाच उत्सव साजरा करत राहू आणि आपला सण साजरा करत असताना आपण एकत्र येऊन धर्माचा, विचाराचा आणि विचाराचा घेऊन देवाणघेवाण करावं या सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
आपल्या कॉलनीमध्ये जो काय उत्सव आहे दरवर्षी राहतो, त्याच्यापेक्षा यावर्षी पावसानंच गणराया उत्सवात आले. सगळ्याला शुभेच्छा देऊन मी थांबते.
आज सातपूरचा राजा म्हटलं तर मला वाटतं नाशिकमधला सगळ्यात मोठा मंडळ आपल्याकडे आहे आणि असंच सातपूर आपल्या राजाकडनं मोठं होत राहो आणि त्या शुभेच्छा निमित्ताने आज आपल्या सर्वांना गणपती बाप्पाने शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे आणि परत एकदा गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आपण उद्यापासून आपल्या विसर्जनापर्यंत विविध कार्यक्रमाचा उपक्रम देऊन इथे आपण साजरा करतात. या ज्या मंडळात जे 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 काम करतात त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांनी हे छान कार्यक्रम ठेवले त्याबद्दल आभार. जय.
मिरवणुकीसाठी आलेले सर्व भक्तगणांचं सातपूरचा राजा मित्र स्वागत करतो. आज या कार्यक्रमासाठी आपले प्रकाश भाऊ लोंढे, इथे सर्वच महेश भाऊ सगळे इथे आले, सर्व माजी नगरसेवक सर्व इथे आले, त्यांचंही खूप खूप स्वागत करतो. आणि या मंडळातर्फे दरवर्षी एक चांगलं हा होत असतो आणि आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल राजाभाऊ असतील, धीरज भाऊ शेळके असतील, दीपक नानाजी लोंढे असतील, यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सातपूरच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि या पावसाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बाप्पा आशीर्वाद देत आहे. दरवर्षी ही सातपूरचा राजा अतिशय भव्य अशी मूर्ती असते आणि या मूर्तीला बघण्यासाठी अनेक भक्त अनेक गणेश भक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भर पावसात सुद्धा हे भक्त इथे आलेले आहेत. मी सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करतो.
धारा तुफान वारा पाऊस धारा कधी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. हा जाणता राजा सुद्धा या तुफानातल्या दिवाच आहे. आणि वरुण राजा म्हणजे भाऊ तो सुद्धा या मंडळावर खुश आहे. जोपर्यंत तुम्हाला संकट येत नाही तोपर्यंत तुमची कसोटी लागत नाही. आपल्यावर संकट नाही आलेलं, आपल्यावर वरुण राजा खुश झालाय, त्याला सुद्धा आता आनंद झालाय की सुरुवात अशी तर शेवट कसा असेल. शेवट आम्हीच करू, कोणाचा करायचा कोणाचा करायचा नाही. शेवट करण्याची धमक इथं सर्व पक्षीय लोक आले, सर्व पक्षाचे शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, अजून एकाचं नाव घेण्यापेक्षा सर्वच पक्षाचे लोक आले, सगळे चांगले आलेत. आणि मी प्रथमतः शुभेच्छा देईल ते सर्व भावी नगरसेवक आहे, एकदा भावी नगरसेवकाच्या नावाने जोरदार टाळ्या स्वागत. कळत न कळत राजाभाऊ अतिशय परिपक्वतेने बोलत असतात, तरी पण कळत न कळत कोणाचं नाव राहिलं असेल, कोणाचा सन्मान राहिला असेल तर मोठ्या प्रमाणात तुम्ही माफ केलं पाहिजे. कारण हे लेकरं ज्या ताकदीनं कार्यक्रम करीत असतात ना, आम्ही सर्व आलो तुमची बळ वाढवायला, तुमची हिंमत वाढवायला, तुमची ताकद वाढवायला आणि भाषण करण्यात निघून जाणार आहे. परंतु दहा दिवसाचा कार्यक्रम मला करायचा आहे. कोण म्हणत आणायचं आहे, कोणाचं शिवपुराण आहे, कोणाला प्रसाद द्यायचा आहे, कोणाचं येतो ते स्वागत करायचं, ही सर्व यंत्रणा एकदा जगदीश राजेच्या नावाने फायदा करणार मी त्याच्यासाठी बोलला जातो. आणि या पद्धतीने यंत्रणा करत असताना शासन आणि प्रशासन सुद्धा आपली दखल घेते. हे दोनच मंडळांचे प्रामुख्याने भाऊ तुम्हाला मुद्दाम सांगतो, कदाचित तुम्हाला तुम्हाला शिफारस करण्याची गरज पडेल. एक आहे सातपूरचा जाणता राजा आणि दुसरा आहे हे दोन्ही मंडळ एकच आहे. त्या मंडळाला संस्थापक राजाभाऊ, तो लवकर पुढे येत नाही. तो याला दोन थोडे दानशूर लागतातच. एक दानशूर आहे तो धीरज कुठे गेला? ए यार पुढे तुला करण घातली टोपी, हा करणची टोपी पाय बाबा. आणि दुसरा दीपक नाना लोंढे. हे लोक दोन जण ह्या दोन मंडळाला मी म्हणत नाही पाहिजे तोडून करतात, पण मी त्यांना जाहीरपणे सांगणार, बाबांनो आर्थिक बाब कमी पडणार नाही, यासाठी तुम्ही जोरदार टाळ्यांच्या गजरावर स्वागत करा. शनिवार जरी संपला तरी मला म्हणावं लागेल, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून येऊन पुढे. किती संकटाचे दिवस आले पण विघ्नहर्त्याचं नावच संकट मोचन आहे. मी दुसऱ्या संकट मोचनाचं नाव नाही घेत, आपला संकट मोचन हा गणराय आहे. आणि एकदा गणरायाच्या नावाने जोरदार टाळ्यांच्या गजरात तुम्ही स्वागत केलं पाहिजे. त्यासाठी गणरायाला तुम्ही साकडं घाला की गणराया हे समृद्ध राज्य येऊ. नाशिक जिल्ह्यामध्ये हा वरुण राजा ज्या पद्धतीने तुम्हाला समृद्ध करतोय ते विघ्न टाळण्यासाठी तुझी शक्ती आम्हाला दे, तुमची ताकद आम्हाला दे. आमच्या सातपूर शहरामध्ये जातीवाद होणार नाही, आमच्या शहरामध्ये धर्मवाद होणार नाही, आमच्या शहरामध्ये झेंड्याचा वाद होणार नाही, आमच्या शहरामध्ये भोंग्याचा आवाज होणार नाही, कोणी काढणार नाही बळच, कोणी घंट्याचा आवाज उकरून काढणार नाही, कोणी भाषेचा वाद उकरून काढणार नाही, कोणी मतभेद करणार नाही. आम्ही सर्व गुन्ह्या गोविंदानं हे सातपूर शहर कायदा सुव्यवस्था पाळण्याबरोबरच एकतेचं प्रतीक आहे आणि ते एकतेचं प्रतीक निर्माण करायचं असेल तर एकदा जोरदार टाळ्या इथून तर तिथपर्यंत. मी अभिनंदन करेल या मंडळाचं की पाण्या पावसात काय होईना हे चिल्ले पिल्ले त्याच्या बरोबर येतात ना, हे गणरायाचं स्वरूप आहे. वादळ वाऱ्यामध्ये सुद्धा आपण सर्वजण तुम्ही ह्या जाणता राजाच्या नावानं एकत्र केले, याचा अर्थ राजपण कशाला म्हणतात? राजपणाचा अभिमान करणं. शिवाताई मंत्रालयात असताना त्या सांगितलं का मी जरी आले नाही पण मी माझा प्रतिनिधी अधिकाराचा माणूस तुमच्यावर पाठणार आहे. याचा अर्थ त्या पक्षाचे सुद्धा आगमन आपल्याला परत विनंती करणार आहे. अशाच पद्धतीनं जोरदारपणे दहा दिवस तुम्ही कार्यक्रम करा. आम्ही man power, muscle power, mind power, money power सहित तुमच्या सोबत आहोत. फक्त शब्द देणार नाही, आवाज करणार नाही, तर कृती करण्यासाठी सुद्धा आम्ही शेवटच्या गरज बरोबर आहे.
नक्की ना, नक्की आम्ही तुमच्या सोबत राहणार असाल. एकदा जोरदार टाळ्या छत्रा बाजूला करून होऊ द्या, भिजू द्या, मी पण भिजायला तयार आहे. आणि अशा पद्धतीने गणराया हे विघ्न आलेले विघ्न येऊ देऊ नको अशी सार्थ अपेक्षा करतो आणि थांबतो. आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, कळत न कळत भावनेच्या भरात कोणाचा सन्मान राहिला असेल, कोणाची टोपी राहिली असेल, कोणाला भाषण मिळालं असेल, माफी तर अजिबात मागणार नाही, कारण मी ज्येष्ठ आहे. मी वारंवार सांगत असतो, मी माफी मागणार नाही. पण गणराया हे असे निर्विघ्न पार पडू दे, हे सर्व संकट आमचं दूर जाऊ दे आणि ओला दुष्काळ सुद्धा नष्ट होऊ दे, समृद्धीचं राज्य होऊ दे अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या मिरवणूक प्रसंगी उपस्थित मान्यवर रिपाई नेते प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर संघटनेचे करण गायकर, भाजप नेते महेश हिरे, नंदू शेठ जाधव, दीपक लोंढे, रवी देवरे, सार्थक नागरे, गौरव जाधव, गोकुळ निगळ, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, माजी नगरसेविका सीमा निगळ, सातपूरचा राजा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, अध्यक्ष धीरज शेळके तसेच सर्व क्षेत्रातील राजकीय, सामाजिक व परिसरातील गणेश भक्त उपस्थित होते. गणेशोत्सव काळात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मंडळाने विविध सामाजिक, सांस्कृतिक तसेच भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सातपूर परिसरातील नागरिकांनी यात उत्साहाने सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.